स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, बरेच असे भक्त आहेत ज्यांना श्री स्वामींचे खूप सारे अनुभव येतात. त्याच्यातले बरेच भक्त अनुभव सांगतात आणि काही भक्त अनुभव सांगत नाहीत, कारण त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की अनुभव सांगू नयेत, जे आपले वैयक्तिक आहेत ते आपल्यापुरतेच ठेवावेत आणि म्हणून लोक आपल्याला टिंगल करतील, मागासलेलं म्हणतील, अशा या भीतीने किंवा अडाणी म्हणतील या भीतीने ते आपले अनुभव कोणालाही सांगत नाहीत. त्यामुळे असेच एक नागपूरमधले भक्त आहेत, स्वामी भक्त रमण म्हणून. तर त्यांनी त्यांच्या गुरुला हाच प्रश्न विचारला, कारण त्यांनासुद्धा सगळेजण हाच प्रश्न विचारायचे की तुलाच नेमके कसे रे अनुभव येतात. तेव्हा त्यांनी त्यांच्या गुरुकडे जाऊन त्यांनाही हाच प्रश्न विचारला की मला असे बरेच जण विचारतात की तुम्हालाच कसे असे अनुभव येतात, मग मी या प्रश्नांचं काय उत्तर द्यायचं, गुरुजी तुम्ही मला सांगा. तर त्यांचे जे गुरुजी होते स्वर्गीय श्री अण्णाजी कवीश्वर, हे नागपूर येथे राहत होते. तर त्यांनी समजावून सांगितलं रमणला की हे बघ, अनुभव आलेल्या काही लोकांची ही भावना असते की कोणाला सांगायचं नाही, कारण ते माझे वैयक्तिक अनुभव आहेत. कोणी आपली टिंगल करेल किंवा अंधश्रद्धाळू म्हणेल किंवा मागासलेले म्हणेल अशी ओळख होईल, म्हणून ही लोकं त्यांचा कुठलाही अनुभव सांगत नाहीत. पण असं नसतं. तुम्हाला जर अनुभव येत आहेत तर ते अगदी स्वच्छ मनाने, स्वच्छ भावनेने तुम्ही पोचवा ना इतरांपर्यंत. तुम्ही इतरांपर्यंत पोचवल्यानंतर एखादा तरी तुमच्या म्हणजे हजारामधून एखादा जरी ह्या भक्ती मार्गाला लागला तरी त्याचं खूप सारं मोठं पुण्य तुम्हाला मिळतं. तर तुम्ही हे काम करायला पाहिजे. पुढं ते म्हणाले की अरे रमण, व्यसनांकडे वळवणारे खूप सारे असतात, परंतु भक्ती मार्गाला लावणारे तुम्हाला फार कमी मिळतील. तुम्ही त्यांच्यातलेच एक व्हा. आणि हेच त्या गुरुजींचं वाक्य ह्यांनी लक्षात ठेवलं आणि त्यासाठीच त्यांनीही ते म्हणतात की मला अण्णाजी कवीश्वर यांनी मला या स्वामी सेवेमध्ये आणलं. तर त्यांचा अनुभव त्यांनी इथे सदर कथन केलेला आहे. तर ते अनुभव सांगताना असं म्हणतात की त्यांच्या वडिलांनी नागपूरमध्ये एका मेन रोडवरती एक दुकान घेतलं. त्या दुकानामधला एक कमरा विकत घेऊन म्हणजे घेऊन ठेवलेला होता, ज्यामुळे की बाबा पुढे मागे कधीतरी ती जी दोन भा त्यांची मुलं होती त्यांना व्यवसाय करायचा असेल तर कामी येईल. आणि तो कमरा नंतर त्यांनी एका भाड्याने एका व्यक्तीला दिला आणि जेव्हा गरज लागेल तेव्हा ती व्यक्ती तो कमरा खाली करून देईल या बोलीवर बराच काळ गेला. आणि त्याच दरम्यान ह्या रमण यांचं शिक्षण, संगणक विषयक शिक्षण पूर्ण झालं आणि नोकरीच्या सगळ्या संधी सर्व बाहेरून यायची. वडिलांची इच्छा होत नव्हती बाहेर पाठवायची.
आणि म्हणून त्यावेळेला त्या मनस्थिती अशी पालकांची नव्हती की बाबा मुलांनी आपल्या बाहेर जाऊन दूर राहावं. त्याच्यामुळे ते म्हणायचे की आपला इथे आता मी कमरा घेतलेलाच आहे, तिथे तू व्यवसाय कर. मग त्याप्रमाणे ठरलं की बाबा ह्यांनी तिथेच ह्यांचा संगणकाचा व्यवसाय सुरू करायचा. मग त्यांनी त्या व्यक्तीला सांगितलं ज्याला भाड्याने दिलं होतं की आता आमचा कमला खा कमरा खाली करून द्या. तर त्या व्यक्तीने तिथे दातांचा दवाखाना टाकलेला होता आणि ती व्यक्ती त्यानंतर इतकी बदललेली होती की तो कमरा खाली करायची सुद्धा एक लाख मागायला लागला. तुम्ही एक लाख रुपये द्या नाही तर मग मी कोर्टात जातो, अशी त्यांनी धमकीच यांना दिलेली. आता कोर्टात जायचं म्हणलं तरीसुद्धा आता ही साधारण चौऱ्याण्णव पंच्याण्णवची ही गोष्ट आहे, तर त्या काळाचे एक लाख ही रक्कम खूपच होती. आणि त्यावेळेला नुकतेच हे स्वर्गीय अण्णाजी जे होते ते भेटून गेलेले होते. आणि त्यामुळे काय झालं की रमण यांनी ठरवलं की आपण स्वामी सेवेतच वेळ घालवूयात, म्हणून त्यांनी मग स्वामी सेवेतच वेळ घालवायला सुरुवात केली. नागपुरामध्ये स्वामींचं खूप मोठं मंदिर आहे, व्हावे अशी त्यांची धडपड होती आणि म्हणूनच नागपुरात बेसा इथे स्वामींचे मोठे मंदिर झाले आणि त्यामागे ह्या स्वर्गीय अण्णाजी कवीश्वर या कवीश्वरांचीच प्रेरणा होती. परंतु हा जो प्रॉब्लेम आहे हा त्यांनी अण्णाजींना सांगितला होता, तर ते म्हणाले होते की तू नामस्मरण करीत राहा आणि रोज सकाळी हनुमानाचं दर्शन घेत जा. लक्षात ठेवायचं पण एकच वेळ ठरवायची, ती वेळ कधीही टळू नाही द्यायची. झालं, त्याचा नित्यक्रम सुरू झाला. अनेक दिवस गेले, महिने गेले, अखंडित त्यांचं काम सुरू होतं. नागपुरात अनेक ठिकाणी स्वामींच्या आरत्या आयोजित करायचं, जप यज्ञ हे सगळं आरो आयोजित करायचं. त्याचप्रमाणे स्वामींची फोटो प्रिंट काढून ती विकायची, या माध्यमातनं मंदिराला देणगी गोळा करून द्यायची, अशी ही खाजगी नोकरी सुरू झाली. आणि असं एकंदर त्यांचं चालू होतं. परंतु तो भाडेकरू मात्र खूप त्रास देत होता आणि त्याचं प्रचंड दडपण ह्या रमण यांच्यावर होतं. मग एक दिवस ते अण्णाजी यांच्या घरी आले आणि त्यांनी स्वतःहून विचारले की काय रे रमण, काय म्हणतो तुझा भाडेकरू? आणि मंद मंद हसून त्यांच्याकडे पाहत अचानकपणे मला काय झाले, माझे स्वतःवर नियंत्रणच नाही राहिले, ते त्वेषाने उठून उभे राहिले असं म्हणाले. आणि मग रमण यांनी रागात अण्णाजींना बरंच काही सुनो सुनवलं. ते म्हणाले की तुम्ही ती सेवा सांगितली, काहीही उपयोग नाही. मला वाटलं तुम्हाला आणि तुमच्या स्वामींना मला फक्त राबवूनच घ्यायचे. अहो अण्णाजी, तुमच्या स्वामींच्या मागे लागण्यापेक्षा चार मवाली हाताशी धरले असते ना तर आजपर्यंत माझे काम झाले असते हो. अजून बरंच काही थोड्या वेळाने सर्व शांत झालं आणि अण्णाजी जागेवरून उठले आणि त्यांनी रमणजींच्या खांद्यांवर हात ठेवला आणि म्हणाले की हा म्हणजे म हसत हसत त्यांनी सांगितले की थोडा वेळ थोडंसं थांब असं म्हणून ते निघून गेले. त्यानंतरसुद्धा मग आठ दहा दिवस गेले आणि एक दिवस रात्री काय झालं की तो जो किरायेदार होता म्हणजे भाडेकरू होता, तो स्वतःच एक एका रात्री टेम्पो घेऊन आला. त्यांनी त्याचं सगळं सामान क्लिनिकमध्ये त्या टेम्पोत भरलं आणि पेंट आणून जे काही त्यांनी तिथे बोर्ड लावलेला होता ते बोर्डवरचं सगळं नाव मिटवून टाकलं. आणि हे लोकं वरच्याच माळ्यावर राहत होते, त्याच्यामुळे या भक्तांनी, रमण या भक्तांनी आश्चर्याने बघितले की अरे इतक्यामध्ये तर हा भाडेकरू नाही म्हणत होता जायला आणि आठ दिवसात हा कसा काय तयार झाला. आणि नंतर तो तेवढ्यात वरती गेला आणि त्यांच्या वडिलांना तो म्हणाला की ही घ्या तुमची चावी, मी केली तुमची रूम खाली, असं म्हणून तो निघून जाणार. एवढ्या त्यांचे वडील म्हणाले की तुमचे डिपॉझिट दिलेले दहा हजार रुपये ते तरी घेऊन जा. त्यावर सुद्धा तो मला ते नको तुमचं डिपॉझिट असं म्हणत तुमच्याकडेच ठेवा म्हणून ताडताड निघून गेला. आश्चर्य एवढं की रूम खाली करण्याचे तो एक लाख रुपये मागत होता, तो स्वतःचे दहा हजारसुद्धा घेऊन गेला नाही. त्यांना पहिल्यांदा कळलंच नाही की असं एकदम अचानक कसं काय हा चमत्कार घडला. परंतु रमण यांना काही शांत बसवेना. त्यांनी या प्रकरणाच्या मुळाशी जायचं ठरवलं आणि म्हणून त्यांचा जो कोणी एक नातेवाईक होता त्या नातेवाईक व्यक्तीला ओळखून ह्या माणसाला गाठायचं असं ठरवलं. या प्रकरणी आणखीन माहिती काढायची अशी विनंती करून तो जो त्यांचा नातेवाईक होता तो त्या भाडेकरूला भेटायला गेला आणि त्या भाडेकरूकडनं मग सगळी त्यांनी माहिती घेतली. तेव्हा त्या भाडेकरूंनी सांगितलं की तो शासकीय दंत महाविद्यालयात नोकरीला होता आणि खाजगी प्रॅक्टिसही करत होता. याची कोणीतरी त्या मंत्रालयात तक्रार केली आणि मंत्रालयातनं महाविद्यालयात पत्र गेले. त्यानुसार महाविद्यालयाने याला कारणे दावा दाखवा ही नोटीस पाठवली आणि तुम्हाला बरखास्त का करण्यात येऊ नये असं विचारणा केली. त्यामुळे काय केलं, त्यांनी लगेच ताबडतोब रूम खाली केली आणि त्याच वेळेला दौलतराव आहेर हे वैद्यकीय मंत्री जे होते त्या संदर्भात दुसऱ्या दिवशीच ते मुंबईला जाणार होते. नातेवाईकांनी आम्हाला हे सांगितलं असं रमण यांनी सांगितलं आणि विचारलं की बाबा तुम्ही तक्रार केली काय बाबांनी सांगितले, तर हा शास व्यक्ती शासकीय नोकरीत आहे हेच माहीत नव्हतं. आता खरी गोष्ट पुढेच आहे. हा किरायेदार परत तर आला आणि एक दिवस सहजच आमच्या नातेवाईकाला रस्त्यावर भेटला आणि त्याने सांगितले की मंत्रालयात गेल्यानं त्याला कळले की कोणीतरी एक म्हातारे गृहस्थ होते, ते सरळ मंत्र्यांकडे जाऊन त्यांनी तक्रार लिखित केलेली होती. आता त्या तक्रारीवर जेव्हा माननीय मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले तेव्हा त्यांनी विचारले की त्या गृहस्थांचे नाव सांगू शकताय का? तर जेव्हा फाईल उघडली तेव्हा त्या फाईलमध्ये आश्चर्य म्हणजे सगळे कागदपत्र होते, पण तक्रार जेवढी केलेली होती तो तक्रारीचा कागद मात्र गायब होता. आणि बाबूंनी जसं वर्णन केलेले होते तसा वर्णनाचा म्हातारा मात्र येऊन गेला एवढं त्यांनी सांगितलं. तर वर्णन काय होतं, तर म्हातारा गृहस्थ होता, पांढरा सदरा घातलेला होता, पांढरं धोतर नेसलेलं होतं, डोक्याला टक्कल होतं, उंच आणि मजबूत असं शरीर. आणि हे सुद्धा म्हणजे त्याच्या शरीरावरून असंच वाटलं की रोज इथे हजारो लोक येतात, पण हा माणूस कसा काय आला आणि माझ्या लक्षात कसा राहिला. म्हणजे ज्यानं ही सगळी माहिती दिलेली होती त्या भाडेकरूला, तेव्हा त्या भाडेकरूला त्यांनी हे सांगितले की हा माणूस फक्त माझ्या लक्षात राहिला, खूप सारे लोक येतात पण माझ्या काही लक्षात राहत नाही, पण हा मात्र माणूस माझ्या लक्षात राहिला. आणि हा जो माणूस आहे हा डायरेक्ट साहेबांच्या केबिनमध्ये जाऊन त्या साहेबांनाच त्यांनी तक्रार नोंदवलेली होती. आणि मग साहेबांनी विचारून मला नंतर विचारून सांगितलं की तुमच्या कोणी घरचा नातलग वगैरे म-, मंडळीचा आहे का, हा कोणी तुमच्या परिचितला आहे का, असंच विचारलं होतं त्या माणसाला की मग हा कोण आहे, हा कोण माणूस आला आणि ह्या कोण माणसाने ह्याची तक्रारसुद्धा इथे लिहिलेली नाही, म्हणजे तो कागदच सापडत नाही आहे. त्यानंतर तो माणूसही परत कधी दिसला नाही. आता अगदी खरंच सांगायचं म्हणजे असं कुठलंही व्यक्तिमत्व रमण यांच्या कुटुंबात नव्हतं. ते कोण होते हे सुद्धा सांगण्याची आता अजिबात गरज उर-, उरलेली नव्हती. ज्या वेळेला काही काळाने त्या ठिकाणी संगणक प्रशिक्षक म्हणून संस्था सु-, सुरू करायची होती, ती संस्था मी सुरू केली, त्या संस्थेचं उद्घाटन केलं आणि अक्कलकोटवरून सा-, स्वामींच्या पादुका आणल्या आणि श्री अण्णाजी कवीश्वर यांनी त्यांच्याकडून त्या ठिकाणी पूजन करून घेतले आणि व्यवसाय सुरू केला असं रमण यांनी सांगितलं. भक्त हो, खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात. बघा आता ह्यांनी हा अनुभव सांगितलेला आहे. ह्यांनी जर हा अनुभव सांगितला नसता तर आपल्याला कळलं असतं का? स्वामी कुठल्या वेशात येतील, कुठलं काम कसं करतील याचा काहीच भरोसा देता येत नाही. आणि म्हणून स्वामींवर श्रद्धा नसली तरी त्यांच्यावर अश्रद्धा दाखवू नका. तुम्हाला देवावरची भक्ती करायची नसेल तर करू नका. लोकांचे सांगितलेले अनुभव आवडत नसतील तर तुम्ही अनुभव ऐकूही नका. पण लोकांनी सांगितलेले अनुभव ऐकून त्यांना वेडं किंवा वेड्यात काढू नका किंवा त्यांना अंधश्रद्धाळू म्हणू नका किंवा मागासलेल्या विचारांचं आहे असंही म्हणू नका. आवडत नसला तरी ऐकून घ्या किंवा तिथनं निघून जा, काहीही करा, पण समोरच्या भक्त असलेल्या माणसाला त्याच्या श्रद्धेला तडा जाणार असं वागू नका आणि बोलू नका. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सर्वांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.